नमस्कार मित्रांनो, तर आज आपण बनवूया फणसाची भाजी. हे बघा फणस, प्रथम हाताला तेल लावून घ्यायचं, या मोरवीला पण तेल लावून घ्यायचं, म्हणजे याचा चीक जो असतो ना फणसाचा, तो आपल्या हाताला लागत नाही. चला तर आता आपण फणस कापूया. खूप चीक असतोय बघा फणसाला, कसा चीक असतोय बघा, म्हणून तेल लावायचं असतं. असे असे गोल गोल काप काढून घ्यायचे त्याचे. याला दुसरा तो तर याला आपण तेल लावून घेऊ आतमध्ये, म्हणजे याला चीक चिटकणार नाही. आणि असं धुवून घ्यायचं. आणि आता हे आपण शिजत टाकूया. कापून झालेलं आहे, तर आता आपण शिजत टाकूया. आणि 15 मिनिटं चांगला शिजून द्यायचा, मऊ होतोपर्यंत. पण याला मधी मधी चेक करायचा किती शिजलाय किती नाही. तुम्हाला जर गॅसवर करायची असली भाजी तर कुकरला पण तेल लावायचं आणि कुकरमध्ये शिजत टाकायचं आणि 3-4, 4-5 शिट्या घ्यायच्या चांगल्या, आणि हा शिजून घ्यायचा. मीठ टाकूया अर्धा चमचा, म्हणजे कसं भाजीला लागून येते. हे बघा असं मीठ टाकायचं थोडं आणि झाकण लावून शिजत ठेवायचं. झालेलं आहे, तर आता झाकण लावून शिजत ठेवू 10-15 मिनटं चांगलं शिजून द्यायचं, पण मध्ये मध्ये चेक करायचं शिजलंय का नाही ते. फणस शिजून झालेला आहे, तर ह्या टोपामध्ये आपण शिजत टाकलेला तर पूर्ण पाणी काढून घ्यायचं आणि मग याच्यात घ्यायचे, थंड करून घ्यायचे. हे बघा हे कापा अशा थंड करून घ्यायच्या, कारण गरम असतात, हातबीत भाजेल म्हणून. आता त्याच्यानंतर काय करायचं, हा मधला आहे ना कडक भाग, हा कापून टाकायचा. हे बघा हा हिरवा भाग कडक भाग असतो, हा काढून टाक. तुम्ही कापताना शिजत टाकताना जरी कापला तरी टाकून द्यायचं. घेऊ. ते बघूया आपण भाजीसाठी. 2 चिरलेले कांदे, 2 टमॅटो, हळद, जिरं, मोहरी, मीठ, लाल तिखट, हिंग, कढीपत्ता, 2 हिरव्या मिरच्या चिरलेल्या, लसूण. तुम्हाला हिरवी मिरची टाकायची, आपण फोडणी देऊया आता. तर चला आता आपण फोडणी देऊया. 1 टीस्पून मोहरी टाकूया, जिरं टाकूया अर्धा टीस्पून, कांदा टाकला, आता कढीपत्ता टाकू, हिरवी मिरची टाकूया, लसूण आहे ना, लसूण टाकूया. लसूणाचा हा टेचून टाकायचा घ्यायचा असे सगळं. आणि नंतर टमॅटो टाकू. जरा कांदा लालसर झाला का हळद टाकूया, थोडासा हिंग टाकू, चांगला हलवून घ्यायचं. टमॅटो टाकायचे ते कापलेले आणि असं चांगलं हलवून घ्यायचं. जर टाकलेली आता अजून थोडीशी टाकूया. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला किती तिखट पाहिजे तसं तिखट टाकायचं. मी 2 चमचे टाकते तिखट. टाकायचा तिखट मसाला टाकायचा, गरम मसाला टाकायचा, चिकन मसाला टाकूया. हे बघा असं चांगलं मस्त भाजून घ्यायचा कांदा, टमॅटो. आता आपण भाजी टाकू. भाजी टाकूया. हे बघा अशा प्रकारे आपल्या फणसाची भाजी तयार झालेली आहे. तर आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा कशी झाली भाजी ती, आणि तुमच्या पण घरी करून बघा.